नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज माझा छोटासा परिचय. नाव संदीप श्रावणे आणि प्रॉपर आता STC लेवलला काम करतोय. आणि ज्या पद्धतीने आपलं Indiagro डेव्हलप होते तर खरंच सांगतो 100% येणाऱ्या काळामध्ये इंडिया ग्रोचाच पूर्ण आपलं ब्रँड वाजणार आहे मित्रांनो. कारण आज कृषी केंद्रावर जरी बघायला गेलं तर शेतकरी आज परेशान आहे. सगळ्या पद्धतीने पाहायला जर गेलं तर कृषी केंद्रावर जा, कुठेही जा, कुठेही जा, शेतकरी आहे तसाच आहे. कारण आज जर बघायला गेलं तर डेव्हलपमेंट सगळे लोक व्हायलेत, 100% लोक डेव्हलपमेंट फक्त शेतकऱ्यावर व्हायले, पण आहे ते तिथंच शेतकरी आहे. तर त्यासाठी आपण जर बघायला गेलं तर Indiagro हे आपल्या ब्रँडमध्ये काम करतोय. आज जर बघायला गेलं तर संतोष सरांच्या इकडे आपण आलो आहोत. अमराबाद म्हणून एक गाव आहे, त्या शेतामध्ये आपण जर बघायला गेलं तर पहिलेपासून सुरुवात दिली होती. तर सरांचा केळीचा पूर्ण टोटली बाग आहे आणि त्या पद्धतीने आज सरांना जे रिझल्ट आलाय तर आपला तो नाही, खरं 100% आज जर सांगायला जर गेलं तर मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. पण आपली ताकद अशी आहे की आज पाहिल्याच्या नंतरच तुम्हाला कळतं की इथून पुढे इंडिया ग्रोचा हे ब्रँड नेमकं काय चालते आणि कशा पद्धतीने काम करते. तर संतोष सरांचा थोडासा परिचय देतील सर, आणि त्यांच्याकडे किती जमीन आहे, काय आहे आणि किती एकरला आपलं वापरलं हे ते सांगतील स्वतः. सर
नमस्कार सर, संतोष सटवाजीराव टेकाळे, राहणार अमराबाद, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्याकडे 42 एकर जमीन आहे, 20,000 केळी आहे, 8 एकर हळद आहे.
ओके सर, आणि तुम्ही आता याच्या पुढे पूर्वी जे हळदीला वापरला होता, तुम्ही हळदीला पण वापरला?
हो सर.
हळदीला किती एकरला वापरला तुम्ही?
8 एकरला.
8 एकरला वापरलं. तर आज तुम्हाला एकरी काय क्विंटल झालं सर हळदीचं?
सर 42 आवरेज झालेलं आहे.
42 तुम्हाला आवरेज झालेलं आहे. बरं, हळद कशी होती, कशी स्थिती झाली होती हळदीची?
हळदीची स्थिती सुरुवातीला विटकऱ्या कलर आला होता आणि हळद बिलकुल हे नव्हती.
हा, तुम्हाला कृषी केंद्रावाल्यांनी काय सांगलं होतं?
कृषी केंद्राने जवळपास 50 ते 60 हजार रुपये खर्च येईल आणि पुन्हा आम्ही गॅरंटी देत नाही म्हणले.
हा, गॅरंटी देत नाही. बरं, ऍक्च्युली पाहायला गेलं तर आपलं योगायोग आहे की कृषी केंद्र कोणाचं आहे?
कृषी केंद्र याच आहे ना, हां हां,
समजा घरचंच तुमचं आहे, बरोबर आहे. आता बघा मित्रांनो, सरांचा ऑलरेडी जर बघायला गेलं तर काकाचं त्याचं म्हणजे घरच्यांचंच कृषी केंद्र आहे आणि त्या हळदीला सरळ सांगलं होतं की खर्च लावू नका तुम्ही, एवढा 50-60 हजार होते. तर मित्रांनो आज आपले फक्त आपण जे प्रोडक्ट दिले होते तेवढा खर्च लागलेला नाही. कमी खर्चामध्ये आज जर बघायला गेलं तर सरांनी स्वतः सांगितलं की 42 क्विंटल एका एकरला आलेलं आहे. सोबतच आज सरांचा आता या केळीविषयी जर बघायला गेलं तर थोडंसं आपण घेऊ सरांचा अनुभव. सर, केळीविषयी काय वाटतं तुम्हाला, गेल्या वर्षीचा रिझल्ट काय होता?
गेल्या वर्षीपेक्षा खूप चांगला रिझल्ट आहे सर.
बरं, आता ह्या वर्षी तुमचा खर्च कमी झाला की जास्त झाला?
कमी झाला सर, उत्पन्न खूप वाढलं सर.
उत्पन्न वाढलंय असं वाटतंय का तुम्हाला? बघा मित्रांनो, ही असते ताकद ह्या बिझनेसची आणि ह्या आपल्या Indiagro प्रोडक्टची. आज पूर्ण आपण जैविक पद्धतीने काम करतोय. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय झाला, बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की सर जैविक पद्धतीने शेती ही डेव्हलपमेंट व्हायला वेळ लागते. तर मित्रांनो एक नक्की सांगतो, सुरुवातीपासून जरी केलं तर डेव्हलप आपल्याला होते आणि 100% रिझल्ट एक नंबर आहे. असं नाही की वाट पाहायची गरज आपल्याला 2-4 वर्षे. तर मित्रांनो आता सरांचं पूर्ण टोटली केळीचा बाग तुम्हाला मी दाखवणार आहे, तर पाहू शकता कशा पद्धतीने.
संख्या हात लावून.
आज जे घड आहेत मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आणखी पूर्ण झालेले नाही, 2 महिने राहिलेले आहेत.
सर, ते फण्या मोजून दाखवले तर आणखी होते.
सर, संतोष सर, तुम्ही फणी मोजून दाखवा एकदा.
या इकडे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
14 फणी. सर, आता काय वाटतं तुम्हाला, ह्या फणीमध्ये किती मोठा डिफरन्स आहे?
खूप डिफरन्स आहे. खालच्या फणीपर्यंत बी बकेट व्हायचं काही चान्सेस नाहीत, पण तरी पण आपण कमी करणार, 11-12 फणी ठेवणार.
नाही. मित्रांनो, सरांचं म्हणणं आहे 11-12 ठेवायचं आणि डेव्हलप चांगल्या पद्धतीने आणखी होणार मित्रांनो. तर आज जर बघायला गेलं तर ह्या झाडाचा पेंदा जर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने, कारण मेन मुळात का असते, झाडाचं बूड हे जर मजबूत असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. पेंदा जर बघायला गेलं तर तुम्हाला दोन्ही हातानं पण हलणार नाही, एवढा भयानक परिस्थितीमध्ये हे डेव्हलप झालेलं आहे मित्रांनो. तर ऑल the best मित्रांनो. आज जर बघायला गेलं तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की आज कमी खर्चामध्ये तुम्हाला जर उत्पन्न जास्त काढायचं असेल तर बिलकुल तुम्ही 100% करू शकता मित्रांनो. ऑल the best, कारण तुमचा खर्च कमी करा. आज आपला हेतू तेच आहे की शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे आणि शेतकरी डेव्हलपमेंट झाला पाहिजे. तर त्यासाठी जे कोणी तुमचे लीडर असतील त्यांच्याकडनं पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या मित्रांनो. Wish all the best. जय हो Indiagro.